ते त्यांनाच विचारा ते का गेले काय नाही, मला कुठली माहिती नाही. मी कोणाला विचारलं नाही ते का गेले काय नाही म्हणून.
हो, अशी पण चर्चा आहे की त्या भेटीदरम्यान जे आहे आपण सुद्धा त्या ठिकाणी सोबत होतात आणि त्या संदर्भात जे आहे त्यांनी चर्चा केल्याची माहिती.
नाही नाही, मला मुख्यमंत्री महोदय म्हणाले की ते येऊन गेले म्हणून, पण मी विचारलं नाही का आले, कशासाठी आले. पण मी 11 वाजता माझी भेट ठरलेली होती. मी साहेबांना फोन केला तर म्हणे 11 वाजता या म्हणून. मी 11 वाजता तिथे गेलो होतो. तत्पूर्वी मला पत्रकारांनी बाहेरच विचारलं की खडसे पण आलेले आहेत. म्हटलं मला माहीत नाही, त्या बाबतीत मला कुठली माहिती नव्हती. आता काय ते येत जात राहतात, दिल्लीला भेटतात, इकडे भेटतात.
काही हालचाल आहे भाऊ पक्षप्रवेशाची?
काय नाही, त्यांनाच विचारा, मला काही माहिती नाही. ते मोठे त्यांनी सांगितलं की मी खाली बोलत नाही, मी दिल्लीशी बोलतो. मला वाटतं तर ते म्हणत होते माझ्या गळ्यामध्ये तर रुमाले टाकलेला आहे, फोटो येत नाही. मला वाटतं तर त्यांनी सांगावं त्या बाबतीमध्ये, ते सांगू शकतील.
आगामी काळात आपली भेट घेऊ शकतात
पालकमंत्री पदा
कोण?
खडसे?
नाही नाही, ते मोठे नेते आहेत, माझी कशाला भेट घेतील. ते राष्ट्रीय नेते आहेत खडसे साहेब आमचे, त्यामुळे ते माझी भेट त्यांनी सांगितलं की खाली मी खालच्या लोकांना भेटत नाही, माझं डायरेक्ट वरती कनेक्शन आहे. ठीक आहे.
पालकमंत्री.
हो, आपल्यामुळे त्यांना सिग्नल नाही मिळाला अशी
पालकमंत्री पदाच्या बाबत त्यांनी टीका केलेली आहे.
हां,
देखील चर्चा आहे. आपल्या कारणामुळे सिग्नल नाही मिळत आहे त्यांना.
मी सिग्नल देण्या एवढा मोठा नेता नाही आहे. मी एवढा मोठा सिग्नल देण्याचा नेता नाही, मी छोटा कार्यकर्ता आहे. मी जिल्ह्यापुरता मर्यादित आहे असं ते म्हणतात, तसंच आहे माझं काम. त्यामुळे त्यांचं डायरेक्ट कनेक्शन वर दिल्लीला आहे.
पालकमंत्री पद.
त्यांचे अनेक वेळेला आपण फोटोही बघितले, ते भेटतात नेत्यांना भेटतात, इथे देवेंद्रजींना भेटतात असं.
नाशिकच्या
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.